नको वेळ बारे उठावे तातडी. आयुष्याचं गणित आपल्याला जन्मल्याबरोबर ईश्वरानं दिलेलं आहे. ज्या दिवशी जन्मला आपण त्याच दिवशी आपला मृत्यू ठरलेला असतो बघा. आज या कुटुंबावर आज वर्ष होत आलं, जी दुःखाचं जी संकट कोसळलेलं आहे, ही संकट काही विरण्यासारखं नाही. परंतु तरी सुद्धा ह्याच्यातून सावरण्याची बुद्धी प्राप्त व्हावी, सावरण्याचं आपल्याला शक्ती प्राप्त व्हावी म्हणून परमार्थ करायचा असतो. व्हायचं तिथं झालेलं आहे, आता आता तिथं काही बदलता येत नाही. परंतु काही जरी केलं तरी ते बदलता येत नाही म्हणून आपलं अंतकरण परमेश्वराच्या चरणी लावून त्यांच्याही आत्म्याला, दिवंगत आत्म्याला शांती प्राप्त व्हावी आणि आपल्याला सुद्धा ते दुःख झेलण्याची ताकद प्राप्त व्हावी म्हणून आपण ही साधना करायची असते. का नको वेळा बारे उठावे तातडी सुद्धा अस्मावलीनी सांगितलं. का सांगितलं हो असं? नको वेळा बारे उठावे तातडी, आली अशी घडी नाही पुन्हा. जन्मला आपण, जन्म झाला तर त्या जन्माच्या पत्रिकेवरच मृत्यू ठरलेला असतो बघा. आता आपण काही निमित्त होतं आणि त्या निमित्तानं तिथपर्यंत त्याचा तो प्रवास असतो. जसं आपण आता ही देहरूपी एक वाहन सांगितलं शास्त्रानं, आणि आता आपण बस स्टँडला गेलो बघा आणि वाहनात बसायचंय, आपल्या ज्या दिशेनं जायचं त्या दिशेच्या वाहनात आपण बसतो. पण आपण उतरण्याचं तिकीट कधी काढलेलं असतं? बसलं त्यावेळेसच काढलेलं असतं आणि त्या स्टॉप आला की आपल्याला तिथं उतरावंच लागतं. तसंच जन्मलेल्या दिवशी हा मृत्यू ठरलेला असतो, म्हणून जास्त दुःख मानू नये असं मला वाटतं. सांगणं सोपं आहे, पण ज्याच्यावर बेतलं त्याला खूप अवघड असतं ते. ते दुःख मानू नये म्हणलं तरी ते दुःख होता राहत नाही. जोपर्यंत शरीर आहे तोपर्यंत ते दुःख होतच असतं. स्फटिक मणी असतो बघा, आणि स्फटिक मणी पांढरा असतो, परंतु आपण लाल कपड्यावर ठेवला तर ती स्फटिक मणी कसा दिसतो? लाल दिसतो. निळ्यावर ठेवला तर निळा दिसतो. आपल्याला माहित आहे स्फटिक मणी पांढरा आहे, परंतु परिणाम झाल्याशिवाय राहतो का? लाल दिसतोच तो. तसं आपल्याला माहित आहे मृत्यू ही जन्मावेळेस ठरलेला आहे, सगळं झालेलं आहे, आता दुःख करून काही उपयोग नाही, तरी सुद्धा दुःख होत असत. स्फटिक मण्यामध्ये जसा तो कलर उतरल्याशिवाय राहत नाही, तसाच जीवनामध्ये दुःखही प्राप्त झाल्याशिवाय राहत नाही. पण ती दुःख झेलण्याची सगळ्यांनाच ऊर्जा प्राप्त व्हावी ही सदिच्छा व्यक्त करून आपण या कीर्तनरूपी सेवेला आरंभ करूया. नको वेळ बारे उठावे तातडी, सांगितलेले शिवदास माऊलीने, आली घडी नये परतून. आता ही जी लवकर तातडी करा, नको वेळ बारे उठावे तातडी, आली अशी घडी नये परतून म्हणून सांगितलं. पुन्हा ही घडी येत नाही. ही कर्म सांगितलं बघा, ही कर्म करत असताना जर व्यर्थ वेळ गेला तर ती वेळ फुकटच गेला ना आपल्याला. आणि त्याच वेळेमध्ये जेवढं कर्म झालं, जी कर्म आपण सध्या करतो क्रियामान कर्म, ती क्रियामान कर्मच संचितात जमा होत. आता आपण आता इथं बसलो बघा, भजनाला बसलो किंवा कीर्तनाला बसलो, आता ही आपली क्रिया सुरू झाली. आता ही क्रियामान कर्म आपलं सुरू झालेलं आहे. ज्यावेळेस आपली ही क्रिया संपल त्यावेळेस ती कर्म आपल्या संचितात साठले जातात, त्याच्यापासून संचित कर्म निर्माण होतं आणि तेच कर्म सुख किंवा दुःख देण्यासाठी पुढे प्रवृत्त होतं आणि तिथूनच आपला जन्म होतो.